आणि एकदम पोपट झालाय आमचा मस्तपैकी. चाललेत आता पद्मावती देवीच्या दर्शनासाठी. काय सीन झाला माहितीये? फोनच घेऊन गेला. हे पद्मावती देवीचं मंदिर केवढं सुंदर आहे, पण काय बोला
बाबू रुसलाय गो,
रुसलाई गो तिरुपतीला. आम्ही चालले तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी. आमची दीदीचे टाकून करणार आहे. दीदीची नुसती हालत झाली. अय्या क्यूट दिसते छोटीशी दीदी. गोविंदा गोविंदा गोविंदा. सो हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या विथ नेहा पाटील यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता तिरुपतीमध्ये. आणि आज आता पहिला तर आम्ही तिरुपतीच्या दर्शनाला नाही जात आहेत, आम्ही चाललेत आता पद्मावती देवीच्या दर्शनासाठी. म्हणजे पहिला तिकडे दर्शन करून घेतो, because आम्हाला तिरुपतीचं जे स्लॉट भेटला आहे तो रात्रीचा आहे, म्हणून मग आम्ही संध्याकाळी निघणार आहे दर्शनासाठी. तर आता आम्ही जातोय पद्मावती देवीच्या दर्शनासाठी. तर चला, ए चला चला, ऑटो आले, चला सगळ्यांनी बसून घ्या. किधर जा रहे आपण? टेम्पल. हाय दीदी, दीदी हाय कर.
यामुल कोण आहे?
हाय, मग तयार, एव्हर रेडी. आता आम्ही निघतोय. येलकोट येलकोट, जय मल्हार. काही पण जा.
तिरुपती बालाजीचं.
हा दाबा. हा काय असते? वेंकटरमणा गोविंदा गोविंदा. गाइस ये भाऊजी को इतना चमकाया क्यों है?
नहीं, हम कंफर्टेबल है.
और इधर हम देखो, हम भी कंफर्टेबल है, पर ब्रेक मारा तो डायरेक्ट इनके ऐसा ऊपर जाते हैं.
नहीं यार,
तुमने माई को चमका चमका के बारीक कर दिया है.
क्या रे माई?
पतला कर दिया है, पतला कर दिया है.
नहीं बारीक.
अरे रुको, हमारा बाबू आगे है.
हाँ, तुम लोग बाबू को तुम लोग बाबू को बोलता है बोलता है.
बाबू देखो. चलो अभी हम जा रहे हैं तो मिलते हैं उधर ही जाके. तर मंडळी आता आम्ही राम मंदिरात आलेत पहिला, तर पद्मावती मंदिरात नंतर जाऊ. सगळेजण आता लाईनीमध्ये चाललेत चाललेत. Wait, I show you. मंदिरामध्ये शूटिंग अलाव नव्हती, पण आमचं मस्तपैकी दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि आता आम्ही जातोय, कुठे जातोय आपण कोणाला माहिती आहे त्यांचं सांगा. पद्मावती टेम्पलला जातोय फायनली.
दर्शन घ्यायला जातो आम्ही.
येस, चला.
A few inches later.
So guys, चुकीची माहिती भेटलेली आपल्याला. आपण जाणार होतो पद्मावती टेम्पलला, तर नाही, आता आपण ISKCON Temple ला आलेत. वेट, दाखवते. हे बघा, इकडे पहिला पाय धुवायचे आहेत आणि मग मध्ये जायचं आहे. हे बघा, वाव सुंदर. आमची सगळी गँग पुढे पुढे चालले आणि आम्ही मागे मागे.
हो, आपण इथे काय
मस्त आहे, मस्त मस्त मस्त. ते गार्डन वगैरे आहे. माहिती नाही मध्ये एंट्री आहे का नाही फोनला, पण बघूया. चला, सगळेजण आता चाललेत दर्शनासाठी.
उहू, सुंदर सुंदर. इथे बघा भगवद्गीतेची बुक आहे. चला चला, इकडून पण आमचं दर्शन झालेलं आहे. आता आता कुठे, आता कुठे, ते सगळं चुकीचं सांगतं. नाही, पद्मावती तीन वेळा बोलून झाले, जात नाही पद्मावती पद्मावती. सो गाईज, पुन्हा आम्ही आमच्या रिक्षात बसलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय धबधब्यावर. नाही, कपालेश्वरला. ओके ओके. बघा हे सगळे टेम्पल आता मी फिरायला घेतले. त्याच्यातलं दोन झालं ना आपलं, अजून केवढं बाकी आहे? पाच ते सहा बाकी आहे. ओ my God, हे बघा काय हेवन हेवन, भारी भारी.
A few moments later.
काहीच काय सीन झाला माहितीये, दर्शनाला गेलेलो ना, मला चूल व्हिडिओ काढायची, व्हिडिओ काढायला घेतलं, त्यांची भटजीनी बघितलं, फोनच घेऊन गेला आणि तिथंच नव्हतं. मला वाटलं आता देणार नाही, पण दिला. चलो मिल गया. हा पण जी फुटेज काढलेली ना ती डिलीट करून टाकले. सो ती तुम्हालाच नाही बघायला भेटणार, मी तर देवाला बघून आले. ही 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 केवढं सुंदर आहे बघा इकडचं सगळं काय, अतिशय सुंदर. इकडे बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शवलेलं आहे, म्हणजे चित्र काढलेत. हाय, माझ्या मागे एवढा सुंदर असं धबधबा आहे ना, कायच बोलू. थांबा मी दाखवते तुम्हाला. बघा काय वाहतोय, एक नंबर वाटतोय धबधबा. आणि तिथे समोर असं मंदिर आहे आणि इथे इथे पण एक मंदिर आहे. आम्ही इकडे दर्शन वगैरे घेतलं. आणि हा धबधबा, वाव. सो गाईज, फायनली इकडचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहेत पद्मावती देवीच्या दर्शनासाठी, जी गोल्डन टेम्पल आहे असं मी ऐकले, तिथेच चाललो. आणि भाऊजी के साथ हुआ है हादसा. वेट, दिखाती हूँ. जी जोडलं काय झालंय भाऊजी? भाऊजीची सुद्धा निघाली, सॉरी टी शर्टची.
हे बघा, तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा,
हे बघा, हे बघा शेट, काय भाऊजी असं टी शर्ट आणले तुम्ही?
करायला फुटायला लागल.
गाईज, पद्मावती देवला तिकडे आलेत, पण जाम स्ट्रिक्ट आहे तिकडे, मोबाईल बिबाईल अलाव नाही. सगळ्यांनी आहेच बघून घ्या. हाय,
एक लाख रुपये फाईन आहे ते पण सांग.
किती फाईन आहे?
एक लाख रुपये.
तेवढे पैसे नाही माझ्याकडे. Hello hello, hi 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 hi. लाजालूचं झाड बघा.
A few moments later.
बघा, इथे ना खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. तिथून मी हा क्लिप घेतलाय मम्मीसाठी. चलो આપણે क्या लिया रे दीदी. पोरी जवळ ना ये हाय, तरी पण तिला आता या दुकानाशिवाय आनंद बघा, आनंद बघा तिचा. तर मंडळी, हे पद्मावती देवीचं मंदिर केवढं सुंदर आहे, पण खूप गर्दी आहे, मध्ये आम्ही जाऊच नाही शकत. तरी बघा आमची काही मंडळी इकडे, काही दुकानात, सगळी इकडे तिकडेच बघायला लागले, because मंदिरात एवढी गर्दी आहे तर जाऊन पण काय फायदा नाही. आणि आम्हाला जायचं आहे आता तिरुपतीच्या दर्शनासाठी. ये बघा, इधर भाभिया भी आहे. हे थोडेसे जीवनात काहीतरी खट्टा मिट्टा खाना चाहिए, इसलिए आंबाळिया हे रे. शॉपिंग काय, आंबा आपले भेटतच नाही, लुटायची कामं. एक आंबा शंभर रुपये, काय बोलू आता, पण चव येते तर खायलाच लागते ना. तर या अंकलच्या रिक्षामधून आमचं आता शेवटचं दर्शन म्हणजे एका टेम्पलचं बाकी आहे, तिथे आम्ही चाललेत.
गोविंदराज
आणि आमच्या माईने घेतलेली भेल, ती पण एवढी तिखट आहे ना,
आणि भेल आहे तिखट,
खाऊन करलाय तिचा तेल.
I, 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 I. अतिशय तिखट अशी ही भेल आहे.
त्याच्यात तीन जातीचे मसाले टाकले.
अख्खा मसाला, गरम मसाला आणि मिरची मसाला.
मिरची मसाला.
स्वाद सुगंध का राजा बादशाह मसाला.
यो.
प्लीज बाबूसाठी ना आम्हाला एक गाणं आठवले
त्याला झोपलाय गो, झोपलाय
ते आता आम्ही
कालच्या
रा.
बोलतो.
कालच्या परिस्थितीला अनुसरून. बाबू रुसलाय गो, रुसलाय गो तिरुपतीला.
बाबूला हे बघ, बाबूला झोपलाय रे, झोपलाय रे तिरुपती.
बाबू आ.
बाबू बाबू
बाबूचं गाणं बोला.
बाबू रुसलाय गो
रुसलाय गो तिरुपतीला, बाबूला दिलाय गो, दिलाय गो फालुदा खावाला.
फालुदा.
आता आम्ही त्याला देतो.
आणि आमचा बाबू इकडे आहे. आता आम्ही पोचले तिकडे मंदिरात आणि आमच्या बाबूला ती तिखटवाली भेल दिलेली आहे. बाबू आमचा रुसतोडा म्हणून असं काय काय त्याला द्यायला लागते. मस्त सुंदर असं त्याचं एंट्रन्स आहे. मी बघितलंय माझ्या डोळ्यांनी, पण तुम्हाला दाखवलं नाहीये. Wait, I show you. दिसतोय का तो? बघा मागे खूप सुंदर असा एंट्रन्स आणि सगळेजण आता मध्ये गेलेत. आमच्या दोन रिक्षा अजून आलेल्या नाहीयेत आणि आम्हीच आले तिकडे.
Much, much, much later.
तर मंडळी, आमच्या अशा रीतीने आजच्या म्हणजे आताच्या या ट्रिप मधले सगळे दर्शन घेऊन झालेत. आणि आता आमचे गाडीत कोण आले, ही छोटीशी दीदी. आता आम्ही कुठे चाललेत माहिती नाही, मे बी रूमवर किंवा जेवायला कुठे जातो ते मी तुम्हाला दाखवते. चलो गाईज, आता आम्ही आलेत रूमवर आणि आता मला जायचं आहे तिरुपतीच्या दर्शनासाठी. आणि आणि दीदीचे केश कापायला. दीदी, दीदीची शेंडी चालली, चालली तुझी शेंडी. बाय कर, बाय कर.
चालली चालली. आणि आता आता आम्ही रेडी होतो तिरुपतीच्या दर्शनाला जायला. तर आता मी रेडी होऊनच भेटतो. चला.
Two hours later.
So guys, आता आम्ही रेडी झालेले आहेत सगळेजण. हे बघा, मस्तपैकी सगळ्यांनी साऊथ इंडियन अटायर केलेला आहे, मस्तपैकी रेडी झाले. आता आमची बस येईल, मग आता आम्ही चालले तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी. ये हे बघा, सगळ्यांना दाखवते थांबा. सगळे मस्त मस्त रेडी झालेत. काय इकडे हे भाऊजी काढायला लागले मंदारचा फोटो. हा, इकडे या दोघी जणी इथे हाय हाय, इथे ही सगळी हाय. लाजालूचं पान. <laughs> हॅलो हॅलो हाय.
आता तयारी केली ना तिने, आता तयारी केली तर असं केला.
चला, आमची बस आलेली आहे, चलो. सो गाईज, आता मी टोल नाक्यावर थांबले because एक गाड्यांचं चेकिंग होते म्हणून. आणि आता मी चालायला लागले, म्हणजे टोल नाका आम्ही क्रॉस करून उभे राहतो, म्हणजे कसं तिकडे जाऊन बघतो आता कसं काय होते. चला. आणि इकडचा टोल नाका बघा केवढा सुंदर, आणि एवढ्या गाड्या आहेत, बापरे बापरे, पण सगळ्या एकदम एका लाईनीत आहेत प्रॉपर हा एकदम. हे मला जाम आवडलं. और हमारा तयारी हो गई है मस्तपैकी. आणि सगळी जण यायला लागले. अण्णा गँग, अण्णा आणि अक्का. <laughs> अम्मा कुठे आहे? अम्मा आया, अम्मा ती बघ, अम्मा चालते. बघा, आमच्या समोर आहे तिरुपतीचं डोंगर आणि हे मंदिराचा गेट पण दिसतोय इकडे. वाव, भारी ना. अजून आम्हाला घाट चढून जायचं आहे वरती. सगळीजण फोटोसाठी थांबले. हा, अण्णा वेअरिंग लुंगी. वरमाई भाऊजी चला लुंगी घाला. कधी घालती लुंगी? हे बघा, जिचा जिचा मेन प्रोग्राम आहे ती दीदी बघा आमची अजून तशीच आहे. काय ग, सगळ्यांचे मस्तपैकी फोटोज वगैरे काढून झालेले आहेत. चला चला चला, पटापट चला. ये गोविंदा गोविंदा गोविंदा. तर मंडळी, आता मी तुम्हाला आमच्या बस मध्ये सगळी गँग दाखवते. वेट, ये इकडे आहे दीदी आणि दीदीचा डॅडा, आणि इकडे आहे <laughs> दीदीची मम्मा माई. हाय हाय, हॅलो, हाय. बाबू काय झालं बाबू? हॅलो, हाय. ये जावई आणि सासरे बसलेत. हॅलो, मंदारला काय झालं? हॅलो, आणि इकडे आहेत या दोन ट्विन्स. ये घाट चालू झालाय, सगळे नाचायचं सुचले. ये दीदी नाच नाच. खूप वरती आलो असं आम्हाला हे सांगायला लागले, पण आम्हाला काही दिसत नाही, ती बात वेगळी. अख्खा कालोख कालोख झालाय. शूटिंग काढायला काहीच दिसत नाहीये, खूपच अंधार झालाय. चला चला, फायनली आम्ही पोहोचलेले आहेत वरती आणि आता आम्ही चाललेत. ह्या ज्वेलरीवरून अंदाज लावा कुठे चालले. हे आमच्या दीदीचा टकलू करायला चाललेत आणि आमची दीदी ही बघा, आमची छोटीशी दीदी. ये
गाणं लागलं, नाचा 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 नाचा.
ये इथे आम्ही आले केस कापायला प्रांश्वीची.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही दीदी आमची कंटाळले, ज्वेलरी तिला नाही घालायचे.
ए त्याला त्याला टाकल्या.
नाही नाही, ये दीदीसाठी ते एक दादाला बोलवले,
कोण आहे कोण आहे?
तर त्याला बघून ती जरा थांबले रडायची. तिला वाटले आमच्या इकडचंच बाबू आहे कोणतरी. हाय, आता आमच्या दीदीचे टकलू करणार आहे.
आता फोटो काढ आमचा. हे बघ, गाणं बघ, हे बघ. आई दीदी चौकी चौकी आले ना.
केस काय दीदीचे नुसते हालत झाले रे देवा. ना दीदी ना रडायचे नाही.
हे घे, हे घे घे.
घे. हा पैसा दिलाय.
पैसा बघ बघ हे बघ, कोणाला पाहिजे?
पैशाचा मोह दाखवत आहे, पण तिला आता काहीच नको. भाऊजीचं झालेलं आहे टकला करून. आई ग दीदीचं काय. दीदी दीदी झाली. अय्या क्यूट दिसते छोटूशी दीदी.
अय्या
हे बघ, हे बघ, देवबाप्पाची शुभदे करा. आ
चंदन थंडी का मौसम चंदन चल टाका.
ये टकलू दीदी.
सगळं रडा जाऊ दे, बस चल.
दीदी हाय हाय.
मामा
तिला दी- दाखवून फायदा नाही. दीदी दीदी इकडे बघ, ही कोण आहे?
थांब तिला चला.
कोण आहे ही? दीदी कोण आहे? ए दीदी दीदी केस कुठे गेली? <laughs> नाही, मुझे देखना ही नहीं है, मैं टकलू हो गई वो, असं झालं दीदीचं. चल आता दीदीची केस कापून झालेत, आता आम्ही पण थोडी थोडी कापतो. मावशीने कापली, पण मावशीने पटापट कापून घेतली. तुम्ही पण कापली? आता हिचा नंबर चालू आहे.
गाईस, तर नेहाचे केस कापायला लावले, तुम्ही बघू शकता.
नाही. गोविंदा गोविंदा गोविंदा. मी थोडेसे केस कापलेले आहेत. आता माई माई बसले. चला चला, दीदीचे टकलू झालेलं आहे. दीदी, हे बघा आमच्या दीदीचं न्यू आउटफिट. आता दीदी आमचा बॉय बनणार आहे, अण्णा, छोटूश अण्णा. टोकन किती? भाऊजी जवळ सगळं मोबाईल जमा करायला घेतले, हरवला तर भाऊजी जिम्मेदारी. दीदीचा टकला झालेला आहे. आता आम्ही चालले दर्शनाला आणि तिकडे फोन अलाव नाही, तर आता आपण डायरेक्ट दर्शनानंतरच भेटूया. चला bye bye.
Uh, twelve o'clock midnight.
So guys, आम्ही दर्शन करून कधीच आलेत. कधीच म्हणजे सीन काय झाला, अं, म्हणजे आमचं दर्शन वगैरे मस्तपैकी झालं, पण दर्शनाला एवढा टाइम गेला. मी सव्वा सातला दर्शनाला घुसलेलो, ले साडे अकराला बाहेर. आणि आणि तिथे कसं असते, जो खालचा जो टोलनाक्याचा गेट असते तो बाराला बंद होते. तर बाराला बंद होणार आहे याच्यामुळे आम्हाला घाई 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 खाली यायचं होतं. म्हणून ना आम्ही फोटोज काढले ना, मंदिराच्या इकडे काही लाडू घेतले ना, प्रसाद घेतला ना, काय ना काय. आणि आमच्या टकलू पोरीचं तिकडे शूट पण नाही झाला का कोणाचा शूट नाही झाला, काय नाही, एकदम पोपट झालाय आमचा मस्तपैकी. पण दर्शन मस्त झाले म्हणून सगळीजण खुश आहेत. एवढं भारी देवाचं रूप बघितले ना, कायच बोलू. आणि या आमचं टकलू पोर आहे, टकलू पोर दीदी, टकलू टकलू पोराचं शूट पण राहिलेलं, तिचं पण आताच करायला लावले. ते पण इकडे हॉटेलच्या बाहेर. आणि तिथे आमची बस आहे, सगळीजण बसमध्ये आहेत. आम्ही जर आलेत, हे बघा आमचं जेवण वगैरे घेतलं, तर रूमवर जाऊन आम्ही जेवू. आणि तिथे शूट चालू आहे. हे बघा आमचं टकलू पोर, दीदी से दादा बन गई है प्रांशवी. प्रांशवी तिकडे बघ, हाय हाय कर, हाय कर आपल्या, हाय कर सगळ्यांना.
हाय कर बाबू.
दीदी आता असं करणार, हाय बा, दीदी बायच्या मूडवर आहे.
दादा बोला.
सो गाईज, फायनली आम्ही रूमवर आलेले आहेत. रात्रीचे किती वाजले?
दीड.
दीड वाजलेले आहेत आणि आता आम्ही आले. दर्शन वगैरे मस्त आमचं झालंय. प्रांशवीचं आमचं टकलू पण झालेलं आहे बघ.
ना आमचं टकलू पण झालेला आहे.
तर या व्लॉगचा एंड मी ए ए ए बाई बघ, बाई बघ व्लॉग.
बाय बाय
थांब थांब, या व्लॉगचा एंड मी इकडेच करत आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये सांगा. भेटूया उद्याला. बाय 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 कर, बाय.
बाय का बाय.